नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. कर्क राशीसाठी या ऑक्टोबर महिन्याचं rashi bhavishya. राशी भविष्यानुसार कर्क राशीसाठी हा ऑक्टोबर महिना खास आहे. हा महिना काही लोकांसाठी चांगले तर काहींसाठी वाईट परिणाम आणू शकतो. या महिन्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही? या महिन्यात तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात? कर्क राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिना व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे? कर्क राशीचे ऑक्टोबर महिन्याचे rashi bhavishya जाणून घ्या. जाणून घ्या या महिन्यात कर्क राशीचे करिअर कशी राहील. या महिन्यात परिस्थितीशी जुळवून घेण्याच्या क्षमतेमुळे तुम्ही तुमच्या करिअरमध्ये प्रगती कराल. कामावर नवीन कल्पना आणा आणि ध्येय साध्य करण्याचा प्रयत्न करा. कार्यालयीन राजकारण टाळण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करा. या महिन्यात तुम्हाला नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी ही चांगली वेळ आहे, जे येत्या काही महिन्यात तुमच्या व्यवसायासाठी फायदेशीर ठरू शकतात. जाणून घ्या या महिन्यात कर्क राशीची आर्थिक स्थिती कशी राहील. आर्थिक बाबतीत या महिन्यात तुम्हाला यश मिळेल, ज्यामुळे तुम्ही पैशाशी संबंधित मोठे निर्णय घेऊ शकाल. तुमच्या खर्चावर लक्ष ठेवा. पैसे काळजीपूर्वक खर्च करा आणि लक्झरी गोष्टींची खरेदी टाळा. या महिन्यात तुम्हाला गुंतवणुकीसाठीही चांगली वेळ आहे. तुम्ही रिअल इस्टेट आणि शेअर मार्केटमधील गुंतवणुकीच्या पर्यायांचा काळजीपूर्वक विचार करू शकता. जाणून घ्या या महिन्यात कर्क राशीची लव्ह लाईफ कशी राहील. या महिन्यात तुमच्या प्रेमसंबंधात जास्त अडचणी येणार नाहीत. तरी लव्ह लाईफमधील लहान सहान समस्या देखील हुशारीने सोडवण्याचा प्रयत्न करा. या महिन्यात तुमच्या प्रियकराच्या सिक्रेट्सची काळजी घ्या आणि त्याच्या किंवा तिच्या मतांचा आदर करा. यामुळे नात्यात प्रेम आणि विश्वास वाढेल. जाणून घ्या या महिन्यात कर्क राशीचे आरोग्य कसे राहील. या महिन्यात आरोग्याबाबत फारशी समस्या उद्भवणार नाही. कोणत्याही दीर्घ आजारापासून तुम्हाला आराम मिळेल. नियमित व्यायाम करा, यामुळे तुमची एनर्जी लेव्हल सुधारेल. काही लोकांना घसादुखीची समस्या जाणवू शकते. या महिन्यात तुम्ही अतिवेगाने गाडी चालवू नका आणि वाहतुकीचे नियम पाळा.
वरील सर्व बाबी श्री स्वामी समर्थ अक्कलकोट चॅनेल केवळ माहिती म्हणून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून श्री स्वामी समर्थ अक्कलकोट चॅनेल कोणताही दावा करत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.